गडहिंग्लज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. लोकगीतं, भारुडं, लावण्या, नाटिका आणि विविध वेशभूषांनी रंगला कार्यक्रम. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, पालक आणि माजी विद्यार्थ्यांची उपस्थिती.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित गडहिंग्लज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज गडहिंग्लज इथं मंगळवार दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त विविध गुणदर्शन कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन गडहिंग्लज नगरपालिकेचे नगरसेवक संजय रोटे आणि माजी नगराध्यक्षा आणि नूतन नगरसेविका स्वाती कोरी यांच्या हस्ते करण्यात आलं. सकाळच्या सत्रात प्राथमिक विद्यामंदिरचा विविध गुणदर्शन कार्यक्रम प्राचार्य पंडित पाटील आणि प्राथमिकचे मुख्याध्यापक विजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. या सत्राचं उद्घाटन सुकाणू समितीचे अध्यक्ष सिद्धार्थ बन्ने आणि डॉक्टर विद्यासागर श्रेष्ठी यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रकांत पाटील यांनी केलं. दुपारच्या सत्रात गडहिंग्लज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा संयुक्त विविध गुणदर्शन कार्यक्रम प्राचार्य पंडित पाटील, पर्यवेक्षिका व्ही. ए. देसाई आणि प्राध्यापक चंद्रकांत महाजन यांच्या नेतृत्वाखाली तसंच सांस्कृतिक विभाग प्रमुख संगीता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या सत्राचं सूत्रसंचालन व्ही. आर. पालेकर यांनी केलं. दिवसभर चाललेल्या या गुणदर्शन कार्यक्रमात लोकगीते, भारुडे, लावण्या, नाटिका, विनोद, भक्तिगीते यासह विविध प्रकारच्या सांस्कृतिक सादरीकरणातून विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. विविध वेशभूषा परिधान करून विद्यार्थ्यांनी कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवत उपस्थितांची मनं जिंकली. या कार्यक्रमास प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक तसंच माजी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम अत्यंत उत्कृष्टपणे पार पडल्याबद्दल प्राचार्य पंडित पाटील आणि पर्यवेक्षिका व्ही. ए. देसाई यांनी कार्यक्रमातील सर्व विद्यार्थ्यांचं तसंच मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.